नमस्कार मंडळी, कसे आहात? आनंदी असाल आशा करते. तर आता संध्याकाळचे 6:45 झाले आहे. तर शॉपिंग करून आली आहे. चहाही ठेवली एक साईडला. चहा वगैरे पिऊन तुम्हाला मी दाखवते मी मॉलमधून काय काय आणलं ते.
नमस्कार मंडळी, तर मग आताच मी मिनी मॉलहून आले आहे आणि तिथून आता शॉपिंग करून आलो आहो पूर्ण महिन्याभराची. तर हे बघा, 5 किलोचं तेल आणलं आहे गुड लाईफचं आणि हे पण मतलब स्वस्तच आहे, ऑफरमध्ये होतं. तर हे आपल्याला पडलेले 545ला. आणि हे आहे प्राकूसाठी चोकोज. तर हे आहेत खूप मतलब केलॉग्सचे आहेत. तर सकाळी सकाळी म्हणजे रोज रोज नाही आवडत, कधीतरी असं दूध घेते ती. तर हे पण काही जास्त नाही, पण टेस्टी असतात, कॅडबरीसारखी टेस्ट लागते यांची. आणि मग हे आणले आहेत ब्रेड. तर ब्रेड प्राकूलाही यांनाही आवडतं, तर सँडविच बनवण्यासाठी आणलेले आहेत ब्रेड बेकर्सचे. हे पण आज आणले आहेत, हे पण सँडविच बनवण्यासाठी आणलेले आहेत. आणि कधीतरी ब्रेड जाम खायला लागतात म्हणून मग 2 पॅकेट आणले आहेत. आणि हे दोडके आणलेले आहेत. तर इथे खूप महाग आहे भाजीपाला. तर हे भेटले आहेत 47 रुपयाचे, अर्धा किलोही नाही, फक्त 400 ग्रॅम आहेत. एवढं महाग आहे इथे भाजीपाला. हे लिंबू आहे त्याच्यामध्ये, तर अशी पिशव्या असतात ते तिथे, तर असं पॅकिंग करून तुम्ही बघू शकता. हे लिंबू आहे, हे लिंबूही खूप महाग आहेत अजूनही. लिंबू आहेत 35 रुपयाचे पावशेर, 35 रुपये पावशेर लिंबू आहे इथे. आणि हे आहे अद्रक, ते चहामध्ये टाकायसाठी पाहिजे असतं. गवती चहाही लावली आहे तर, पण अद्रक बरं असतं भाजींमध्ये. तर हेही खूप महाग आहे, 43 रुपयाचं 200 ग्रॅम. आणि कारले आणले आहेत, कारले ही आहेत 23 रुपयाचे 400 ग्रॅम. कारले खूप छान आहेत, आम्हाला खूप आवडते कारल्याची भाजी. कांदे टाकून आता भरलेले कारले खूप आवडतात, तर कारले आणले आहेत ते. मग टमाटर आणले आहेत, टमाटेही खूप महाग आहेत. टमाटे नाही, थोडा आता उतरला आहे भाव, मागे खूप 150 रुपये किलो होते, आता भाव उतरला आहे, आता 80 रुपये आहेत. तर <clears throat> टमाटे आणले आहेत हे. मग टमाट्याशिवाय तर भाजी नाही, डाळ नाही, काही बनवायचं काहीच नाही, टमाट्याशिवाय काहीच. छोटे छोटे छान निवडून आणलेत मी. हे आहेत मोठ्या मिरच्या, ते आपण भरलेले मिरच्या बनवतो ना त्याच्यासाठी आणलेले आहेत, ते आम्हाला खूप आवडतात. तर कढीसोबत भरलेल्या मिरच्या हव्या असतात, मग मिरच्याही आणल्या आहेत. हे आहेत 80 रुपये किलो आहेत, तर हे पण 35 रुपयाचे आले आहेत, 400 ग्राम आणलेले आहेत.
आणि ही आपली नॉर्मल मिरची आहे, ती पण 25 रुपयाची आहे. तर पावशेर मिरची 25 रुपयाची भेटली आहे, बारीक मिरची. ही पितांबरी आणली देवांचे भांडे घासण्यासाठी, बघू शकता तुम्ही, पितांबरी आणलेली आहे. 200 ग्रॅमचं पॅकेट आणलं आहे मी. आणि हे आणले रवा, हे उपमा बनवण्यासाठी, शिरा बनवण्यासाठी लागत राहते, टिफिनला द्यायला काही राहत नाही सकाळ सकाळमध्ये, तर बरं असतं हे, त्यामुळे रवा आणलेला आहे. हे फॉर्च्यूनचं आणलेलं आहे बेसन पीठ, ते हे मी 2 पाकिटे घेतलेत, अर्धा अर्धा किलोचे आहेत हे. ते 2 पाकिटे घेतले आहेत बेसनचे. मला फॉर्च्यूनचं जास्त आवडतं. आणि मॅगी आणली आहे, जास्त नाही आणत आम्ही, ते 1-2 पॅकेटेच आणलेत की इन्स्टंट कधी रात्रीला भूक लागली तर काही नसलं तर बनवायला. ते आटा मॅगी आहे ही, तर आटा मॅगी खूप छान असते ती नॉर्मल मॅगीपेक्षा, टेस्टही छान असतो हिचा. तर 2 पॅकेटं आणली आहेत छोटे छोटे. हे खूप माझं महत्त्वाचं आहे. मी आठवड्यामध्ये मी जाते तर 8 किलो नॉर्मली असतंच माझ्याकडे. हे देसी किचनचं आहे डोसा इडली बॅटर, तर याच्याने खूप डोसे छान बनतात आणि स्वस्तही पडतं, मतलब 90 रुपयामध्ये 2 किलो पडतं हे. तर मी हे 2 किलो आणलेलं आहे हे डोसा बॅटर, तर हे मला फार आवडतं. हे इथे ते 2 किलो 90 रुपयामध्ये. हे आहे अमूलचं दही, तर दही कसं लागत राहतं, 1 किलो आणलेलं मी दही अमूलचं. ह्याचे सांगितलं ना पण अर्धा किलो ते आणि अर्धा किलो हे असे 2 1 किलोचे हे फॉर्च्यूनचे बेसन. हे साबुदाणे गाय कंपनीचे साबुदाणे आहेत हे. हे अर्धा किलो आणले. यांचा उपवास असतो तर दर आठवड्याला साबुदाणे बनवायचे लागतात. आणि हे टायटन डिटर्जंट आणलेले आहे, तर तेही खूप मतलब रोजच लागतं, तर मग 1 किलो तर पाहिजे, तर 1.5 किलो आणलेलं आहे मी. शेंगदाणे आणले आहेत, ती 700 ग्रॅम आले आहेत फक्त, असा अंदाज कळला नाही तर शेंगदाणे घेतली आहेत. ही आहेत 135 रुपये किलो शेंगदाणे आहेत ते. तर शेंगदाणे जास्त लागतात तर मी महिन्यातून 2-3 वेळेस आणते, पण मोठे मोठे जे पिशव्या होत्या ते तर फिनिश झालं होतं, मग त्यामुळे आता टेम्पररी एवढेच घेतले मग. तर हे शेंगदाणे, त्यानंतर तूरची डाळ गावाकडनं देतात मला मामी वगैरे तूरची डाळ, पण मग ती संपली होती, मग आता ही आणलेली आहे. ही 1.5 किलो सारखी आहे तूरची डाळ, तर ही पण खूप महाग आहे, 173 रुपये किलो आहे इथं तूरची डाळ. आणि हे आहे हे आहे सेंधवा नमक. तर मी ते नॉर्मल तर वापरत नाही, ते हे कसं फराळी नमक आहे तर रेग्युलरलाही हेच आणि उपवासालाही चालतं म्हणून सेंधवा नमकच घेते मी. आणि हे आहे तर साबणं, तुमची डिश बार, हे 3 पूर्ण सेटच येतो 3चा, तर तो घेतला आहे. हे सर्फ एक्सेल साबण मशीन आहे, तर निरमा डिटर्जंट होऊन जातं, पण कधीतरी जे असतात बाकीचे कपडे हाताने वॉश करावे लागतात तर त्याच्यासाठी सोप लागतो, म्हणून हे सर्फ एक्सेल छोटे छोटे आणले आहेत मी 3. ही मॅगी 2 छोटे छोटे 2 पॅकेट मॅगीची. पोहे आणले आहेत. पोहे मी जास्त घेते 2-3 किलो, पण आता हे काही नाही अर्धा किलोच आणली आहे. ही पिशवी मोठी नव्हती तर याच्यात एवढं पॅक होत होतं तर एवढंच आणलं आहे. म्हटलं नंतर जाणं होतंच असतंही, मी वीकली जाते काही कुठलं तर घ्यायला, तर तेव्हा घेऊन ये म्हटलं. तर सध्या एवढेच आणले आहेत मी पोहे. आणि हे इथे दूध असे पॅकिंगमध्ये वापरावं लागतं, तर हे अर्ध अर्धा लिटरचे आहेत अमूल ताजा आहे. तर याच्याने कसं दूध वगैरे कोणी पित नाही, फक्त चहाला दूध लागतं. मग 1 लिटर आता आणलं आहे, तर हे उद्यापर्यंत चालेल, परवा परत घ्यावं लागेल. हे आहे छाश अमूलचं बटर मिल्क, तर तेही लागतं संध्याकाळी सकाळी जेवताना. तर आता मी 3 पॅकेट आणली आहेत. तर असा होता माझा हा बाजार. तर मी आता सगळं भरून देते डब्यांमध्ये आणि आजचा हा व्हिडिओ इथेच संपवते. माझ्या व्हिडिओला कमेंट्स करा, लाईक करा. तुम्हाला कसा वाटतो माझा व्हिडिओ, माझे ब्लॉग कसे वाटतात तर ते नक्की कळवा मला, तर मलाही इम्प्रूव्हमेंट करता येईल की काय अजून मी ॲड करू शकते माझ्या व्हिडिओजमध्ये. आणि सबस्क्राईब करायला नका विसरू. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.